या गझलचं वृत्त आहे मंजुघोषा. फक्त खोट्यालाच झाला त्रास माझा, फक्त खोट्यालाच झाला त्रास माझा, आणि जगाने टाळला सहवास माझा. फक्त खोट्यालाच झाला त्रास माझा, आणि जगाने टाळला सहवास माझा. आणि वेळच्या वेळीच आम्ही प्रेम केले, वाजणारा फोन हा हमखास माझा, वाजणारा फोन हा हमखास माझा. पुढचा शेर आहे. लाख श्रीमंती इथे मिळते तरीही, लाख श्रीमंती इथे मिळते तरीही, का विकू गरिबीतला उल्हास माझा. लाख श्रीमंती इथे मिळते तरीही, का विकू गरिबीतला उल्हास माझा. फक्त खोट्यालाच झाला त्रास माझा, आणि जगाने टाळला सहवास माझा. मानतो स्वातंत्र्य मी माझे असे की, मानतो स्वातंत्र्य मी माझे असे की, ना कुणी माझा धनी ना दास माझा. मानतो स्वातंत्र्य मी माझे असे की, ना कुणी माझा धनी ना दास माझा. फक्त खोट्यालाच झाला त्रास माझा. मी कुठे अमक्या ऋतूतच बहरणारा, मी कुठे अमक्या ऋतूतच बहरणारा, अरे ग्रीष्मही असतो कधी मधुमास माझा. मी कुठे अमक्या ऋतूतच बहरणारा, ग्रीष्मही असतो कधी मधुमास माझा. शेर पुन्हा ऐका. मी कुठे अमक्या ऋतूतच बहरणारा, मी कुठे अमक्या ऋतूतच बहरणारा, ग्रीष्मही असतो कधी मधुमास माझा. फक्त खोट्यालाच झाला त्रास माझा, आणि जगाने टाळला सहवास माझा. पुढचा शेर आहे. जीवना तुझला दगा होणार नाही, जीवना तुझला दगा होणार नाही, अरे पदरच्या श्वासावरी विश्वास माझा. फक्त खोट्यालाच झाला त्रास माझा, आणि जगाने टाळला सहवास माझा. शेवटचं शेर आहे. फूल यांनी फेकले जा त्या ठिकाणी, फूल यांनी फेकले जा त्या ठिकाणी, आजही मातीस येतो वास माझा, आजही मातीस येतो वास माझा. फक्त खोट्यालाच झाला त्रास माझा, आणि जगाने टाळला सहवास माझा, आणि जगाने टाळला सहवास माझा. झालं?